नमस्कार मंडळी, आज आपण थंडी स्पेशल रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा खूप जास्त पौष्टिक पदार्थ बनवतोय. जर तुम्हाला कंबरदुखी असेल, गुडघेदुखी असेल, डोकंदुखी असेल किंवा सर्दी, हाडांचं दुखणं असेल तर रोज हा एक पदार्थ खा, कमी आजारी पडाल. साखर किंवा गुळाचा वापर न करता आजचा आपला हा पदार्थ ना पूर्णपणे शुगर फ्री आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना अर्धा किलो खजूर घेतलेली आहे. हे बघा, तर ही ना काळीवाली खजूर मी इथं घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ही खजूर ना आपण स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे यावर काही धूळ, माती, कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जाईल. तर खजूर मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. आपण आता ही खजूर ना 15 मिनिटांसाठी फॅन खाली ठेवूया, म्हणजे छान अशी कोरडी होईल. त्यानंतर गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम बदाम घालायचे. आता हे बदाम ना आपण हलके डाग पडेपर्यंत चांगले भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय बदाम हलके डाग पडेपर्यंत छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर 100 ग्रॅम काजू यामध्ये घालूया. आता हे काजू देखील आपल्याला हलके डाग पडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. चला, इथे आपले काजू देखील चांगले हलके डाग पडेपर्यंत भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर 50 ग्रॅम अक्रोड हे देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगले भाजून घेऊया. अक्रोड आपले चांगले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. अक्रोड आपले भाजून झाले की 20 ग्रॅम पिस्ते हे देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे. चला, इथे आपले पिस्तेही भाजून झालेले आहेत, काढून घेऊया.
त्यानंतर 50 ग्रॅम भोपळ्याच्या बिया यामध्ये घालूया. त्यानंतर 50 ग्रॅम यामध्ये आपल्याला मगजबी घालायचे. आता ह्या भोपळ्याच्या बिया आणि मगजबी आपल्याला 1 ते 2 मिनिटे चांगले भाजून घ्यायचे. तर इथे आपले भोपळ्याच्या बिया, मगजबी चांगले भाजून झालेले आहेत, हे देखील आपण काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण 50 ग्रॅम तीळ घालूया. आता हे तीळ आपल्याला छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ आपले भाजत आले की यामध्ये ना 20 ग्रॅम आपल्याला खसखस घालायची आहे. आता ही खसखस ना आपण 1 मिनिटभर चांगली भाजून घेऊया. तर इथे आपली खसखस आणि तीळ चांगले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर 50 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. आता हे खोबरं ना आपल्याला हलक्या तांबूस रंगावरती भाजून घ्यायचंय. चला, इथे आपलं खोबरं छान असं हलक्या सोनेरी रंगावरती भाजून झाल्यानंतर हे खोबरं ना आपण काढून घेऊया. तर इथे आपले सगळे dryfruit छान असे भाजून झालेले आहेत. आपण आता हे थंड करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे ना मिक्सरमधून जाडसर असं फिरवून घेऊया. आता तुमच्याकडे चॉपर असेल ना तर चॉपरला फिरवलं तरी सुद्धा चालेल. हे बघा, इतकं जाडसर मी फिरवून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने सर्व साहित्य आपण फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर फिरून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये मी ना 3 चमचे साजूक तूप घालतीये. आता या तुपामध्ये आपल्याला खजूर घालायची आहे. तर खजूर कोरडी झाल्यानंतर त्यामधल्या बियांना मी काढून टाकलेले आहेत. तर ही खजूर ना तुपामध्ये घालूया. त्यानंतर बारीक चिरलेले 30 ग्रॅम अंजीर यामध्ये घालायचे. आता ही खजूर ना आपल्याला चांगली मऊ होईपर्यंत परतून घ्यायची आहे.
चला, इथे आपली खजूरही छान अशी मौसूद परतून झालेली आहे. हे बघा, आपण आता हिला काढून घेऊया. आता ही खजूर थंड झाली की सर्व साहित्यामध्ये आपण हिला चांगली मिक्स करून घेऊया. खजूर आपली थंड झाली की काय करायचंय, ही सर्व साहित्यामध्ये ना आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. तर इथे आपली खजूर चांगली मिक्स करून झाली की याचे ना आपल्याला छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. तर आता हे ना सुक्या मेव्याचे लाडू आहेत, त्यामुळे खूप जास्त मोठे करायचे नाही, तर असे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हे बघा, किती सुंदर आपला हा लाडू वळला गेला आहे. आता अशाच पद्धतीने सगळे लाडू आपण वळून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊयात. तर इथे आपण साखर किंवा गुळाचा वापर न करता शुगर फ्री dryfruit laddu बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात, खूप जास्त पौष्टिक देखील आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.